This is Channels Television's breaking news.
Bhusawal येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसवी जयंती व महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध यांच्या संयुक्त जयंती महोत्सवानिमित्त लोकप्रसिद्ध कवी व गायक मेघानंद जाधव यांचा प्रबोधनपर गायनाचा कार्यक्रम भुसावळ येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदान, पूर्वीचे डीएस ग्राउंड येथे आयोजित करण्यात आला होता. यावेळी कार्यक्रमाचे उद्घाटक ॲडव्होकेट प्रवीण सुरवाडे, जयंती समिती अध्यक्ष गणेश सपकाळे, राहुल सोनवणे, उपाध्यक्ष बबलू नेतकर, आयोजक संदीप सपकाळे, विद्यासागर खरात, अनिल म्हस्के, नगरसेवक उल्हास पगारे, शांताराम जाधव, बोधाचार्य सुमंगल नाना अहिरे, सुभाष लोखंडे, सुरेश यशोदे यांच्या हस्ते महामानवांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून दीपप्रज्वलन करण्यात आले. यावेळी विजू साळवे, सागर गाढेआप्पा, शरद दाभाडे, तुषार बोरसे, विनोद सोनवणे, विशाल खेडकर, विक्की यशोदे, सिद्धार्थ अहिरे, हाजी मुस्ताकजी, लक्ष्मण जाधव, सचिन सुरवाडे, अक्षय बिराडे, रवी मोरे, रिंकू सपकाळे, राजू सुरवाडे, कॉन्ट्रॅक्टर मनीष सुरवाडे, विलास खरात, वैभव इंगडे, विश्वास खराते, प्रवीण सुरवाडे, राहुल सोनवणे, बाळा पवार, बाळा मोरे, वाल्मिक देहाडे, चंकी भाऊ, नागसेन यशोदे, राहुल तायडे, अजय केदारे, राहुल सपकाळे, राजश्री सोनवणे, भारती म्हस्के, संगीता भामरे, निरंजना तायडे, वंदना सोनवणे, ममता निकम उपस्थित होते. प्रसंगी आयोजकांकडून कार्यक्रमास उपस्थित मान्यवरांना पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. सुप्रसिद्ध कवी व गायक मेघानंद जाधव यांच्यासह त्यांच्या सहकार्यांनी गायनाच्या माध्यमातून प्रबोधन केले व महाराष्ट्रात जेवढे परिवर्तनवादी विचारांचे कलाकार आहेत त्यांच्या माध्यमातून बुद्ध, फुले, शाहू, आंबेडकर यांचे विचार नवीन पिढीने ऐकल्यास परिवर्तन नक्कीच घडेल असे मत व्यक्त केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी रवींद्र तांबे, कृष्णा कुतुलुलू, अशोक इंगळे, विजय साळवे, लक्ष्मण सरकार, सचिन सोनवणे, सुशांत पगारे, सोनू बनसोडे, रवी वाघ, धीरज रजाणे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती समिती व तथागत गौतम बुद्ध सार्वजनिक जयंती समितीचे सर्व पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रकाश लोडते यांनी केले. यावेळी कार्यक्रमास परिसरातील बौद्ध उपासक, उपासिका व सर्व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, लोक बातमीदार राजेश निकम, भुसावळ.
बुद्धी पुढे कैकाची बुद्धी हारली. बाबासाहेब आंबेडकरांच्या बुद्धी पुढे, भीमा तुझ्या बुद्धी पुढे कैकाची बुद्धी हारली. अरे भीमा तुझ्या पुढे, बाबासाहेबांपुढे, अरे भीमा तुझ्या पुढे कैकाची बुद्धी हारली.
आणि तुझ्या एका सहीनं रे जिंदगी सुधारली, तुझ्या एका सहीनं रे जिंदगी सुधारली. मांडले हिंदू कोड बिल महिलांच्या हितासाठी. अरे कोड बिला झाला विरोध, अरे कोड बिलला झाला विरोध, मंत्रिपदा ठोकर मारली. नेता आज आम्हाला एक तिकीट द्या म्हणलं का आमदार किती, खासदार किती, हो की नाही? पण बाबासाहेब आंबेडकरांनी तुमच्या मंत्रिपदाला ठोकर, तुमच्यासाठी मंत्रिपदाला ठोकर मारली. कशी? अरे मग रूढी परंपरा नष्ट करण्यासाठी, नष्ट करण्यासाठी, नष्ट करण्यासाठी मांडले हिंदू कोड बिल महिलांच्या हितासाठी, महिलांच्या हितासाठी, महिलांच्या हितासाठी. होणार वैभव सार, वैरी विचार करत गुंगला, वैरी विचार करत गुंगला. आणि भीमाच्या पुण्याने लाखाचा नाही मी कोटीचा बांधलाय बंगला. भीमाच्या पुण्याने लाखाचा नाही मी कोटीचा बांधलाय बंगला. भीमाच्या पुण्याने लाखाचा नाही मी कोटीचा बांधलाय बंगला. ज्ञानाचा दिवा घरोघरी लावणारी सावित्री बनावी. दुखावरील कोटीत नाथी आई रमाई असावी. मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी. जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी. जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी. शिवबाला जसे घडविले तिने, शिवबाला जसे घडविले तिने, तशी जिजाऊ असावी. ज्ञानाचा दिवा घरोघरी लावणारी सावित्री बनावी. मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी. जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी. राष्ट्रमाता जिजाऊने शिवाजी महाराज कसा घडवला बघा. स्वराज्याचं स्वराज्याचं बाळ करून जिजाऊन पाजले, जिजाऊन पाजले, जिजाऊन पाजले. म्हणून शिवरायाचं नाव जगामध्ये गाजलं, जगामध्ये गाजलं, जगामध्ये गाजलं. माता जिजाऊ परी बाळाला, माता जिजाऊ परी बाळाला घडवी नारी बनावी. मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी. जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी. जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी. असं वाटतंय, विचार करा मावल्यानो, ती जिजाऊ कशी होती. विचार करा मावल्यानो, ती जिजाऊ कशी होती. ज्ञानाचा दिवा जिने घरोघरी लावला, ती सावित्री आई कशी होती. तुम्ही पण बायाच आहात, ती पण एक बाईच होती. लोक लाखाने रडली तिच्यासाठी. ती रमाई कशी होती, ती रमाई कशी होती. गुलामीची गाडी नाही. मला बाबासाहेब आंबेडकर एक क्रांती तुफानी वादळ, बाबासाहेब आंबेडकर एक क्रांती तुफानी वादळ, याच वादळात तुमची माझी आई, शांत स्वभावाची माझी माय रमाई कशी होती बघा. भीम वादळाचा शीतल धारा झाली रमाई, झाली रमाई, दर्या भीमसागराचा किनारा ती बनाई. जिजाऊ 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 सावित्री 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 सावित्री. दुःख गेलंय सुख आलंय, दुःख गेलंय सुख आलंय, आलंय माझ्या दारी. आणि भीमाच्या मुळे हे पोरगा माझा घेऊन फिर,
भीमाच्या मुळं पोरगा माझा घेऊन फिरतोय सफारी, भीमाच्या मुळं पोरगा माझा घेऊन फिरतोय सफारी.
होती चालाया आम्हाला बंदी त्या काळात, पण आज बाबासाहेब आंबेडकरांची पुण्याई आहे. होती चालाया आम्हाला, होती चालाया आम्हाला बंदी, होती चालाया आम्हाला बंदी, आज गाडी फिरायची संधी,
आज गाडीत फिरायची संधी, आज गाडीत फिरायची संधी.
भीमामुळे तर सुखाची नांदी, भीमामुळे तर सुखाची नांदी, आज गळ्यात सोनाला चांदी,
आज गळ्यात सोन्याला चांदी, आज गळ्यात सोन्याला चांदी.
खायला भेटत नव्हता तुकडा, खायला भेटत नव्हता तुकडा,
खायला भेटत नव्हता तुकडा, खायला भेटत नव्हता तुकडा.
आज खायला भेटत नव्हता तुकडा कसा? शिळे कुटके मुळे जोहार मायबाप करू करू, पण आज बाबासाहेब आंबेडकरांची पुण्याई आहे. अगं खायला भेटत नव्हता तुकडा, आता पोह्याची करते मी न्याहारी कशी. अगं खायला भेटत नव्हता तुकडा, आता पोह्याची करते मी न्याहारी. हन हन भीमाच्या मुळे हे पोरगा माझा घेऊन फिर,
भीमाच्या मुळं पोरगा माझा घेऊन फिरतोय सफारी, भीमाच्या मुळं पोरगा माझा घेऊन फिरतोय सफारी.
नव्हता अंगाला युद्धभर कपडा, नव्हता अंगाला युद्धभर कपडा. त्या काळात माझ्या माईनं सतरा थिगळं शिवून तीच साडी द्यायची. पण आज बाबासाहेब आंबेडकरांची पुण्याई आहे. या ठिकाणी बसलेल्या प्रत्येक माता भगिनींच्या अंगावरती दोन दोन पाच पाच हजार रुपये साड्या ही बाबासाहेब आंबेडकरांची पुण्याई आहे. नव्हता अंगाला इतभर कपडा, माझ्या अंगावरचा हा ड्रेस पूर्ण ड्रेस झाला की सात हजाराच्या वरती ही बाबासाहेबांचीच पुण्याई आहे. नव्हता अंगाला इतभर कपडा, नव्हता अंगाला इतभर कपडा, नव्हता पोटाला पोटभर तुकडा,
नवरा पोटाला पोटभर तुकडा, नवरा पोटाला पोटभर तुकडा.
दिला भीमानं धनाचा साठा, दिला भीमानं धनाचा साठा. आज धान्यानं भरलाय कोठा.
आज धान्यानं भरलाय कोटा, आज धान्यानं भरलाय कोटा.
परदेशी जाण्या शिक्षण घेण्या, परदेशी जाण्या शिक्षण घेण्या,
परदेशी जाण्या शिक्षण घेण्या, परदेशी जाण्या शिक्षण घेण्या.
अरे परदेशी जाण्या शिक्षण घेण्या, पोरग विमानानं घेते भरारी कशी. अग परदेशी जाण्या शिक्षण घेण्या, पोरग विमानानं घेते भरारी. आणि भीमाच्या मुळे हे पोरगा माझा घेऊन,
भीमाच्या मुळं पोरग माझं घेऊन फिरतय सफारी, भीमाच्या मुळं पोरग माझं घेऊन फिरतय सफारी.
आम्ही केली या देवाची वारी, आम्ही केली या देवाची वारी, ते ठेवायची आम्हाला दारी.
ते ठेवाच्या मळदारी, ते ठेवाच्या मळदारी.
आता भीमाची पुण्याई सारी, आता भीमाची पुण्याई सारी, रोज जातो बुद्ध विहारी,
जाते बुद्ध विहारी, रोज जाते बुद्ध विहारी.
मेघानंदा अखंड कीर्ती, मेघानंदा अखंड कीर्ती,
मेघानंदा अखंड कीर्ती, मेघानंदा अखंड कीर्ती.
अरे मेघानंदा अखंड कीर्ती राहील भीमाची भूमीवरी. कार्यक्रम आवडला का? चला टाळ्या तर वाजल्या असल्या पण चला. आणि भीमाच्या मुळे हे पोरगा माझा घेऊन,
भीमाच्या मुळं पोरग माझं घेऊन फिरतय सफारी, भीमाच्या मुळं पोरग माझं घेऊन फिरतय सफारी, भीमाच्या मुळं पोरग माझं घेऊन फिरतय सफारी.
भीमाच्या मुळे हे पोरगा माझ घेऊन फिरतोय सफारी.